केला चालू नाही.
गुंतवणूक कमी आणि जास्त पैसा मिळवून देणारा हा व्यवसाय आहे. तर आता आपण ट्रॅक्टर पंक्चर काढणार आहोत. ट्रॅक्टर पंक्चर काढताना आपण बऱ्यापैकी सगळं मशनीच्या सहाय्यानंच करणार आहोत. सगळे आता बघू शकता तुम्ही समोर टायर ख आपण एअर गनवर आपण टायर नट खोलून काढतो, कारण वरती पण खोलायला सोपं जातं, पण वरती खोलताना काय होतं, थोडा त्रास होतो आणि वेळ लागतो. त्याच्यापेक्षा काय होतं, टायर जे लॉक झालेलं असतं त्याला परत न बाहेर काढायला परत छन्नी हातोड्याने ठोका किंवा ठोकून काढावं लागतं. त्याच्यापेक्षा बाहेर काढल्याच्यानंतर चिमट्याच्या सहाय्यानं दाबून दोन मिनटात होतं. तर आपण नट आता हवा कमी असल्यामुळं दोन नटं थोडेसे तकलीफ देते. आता टाकीमध्ये हवा फुल झाली की दोन नटं एक सहज निघतात. हवा कमी असल्यामुळे थोडे नट निघायला त्रास होतो. आपण ही साडेतीन हजाराला अहिल्यानगरहून मशीन आणली होती मार्केटहून. एअरगन आहे आणि हा आपल्या पाठीमागं तो बघताय, आपण घरीच आपण हा घरीच चिमटा बनवलेला आहे, पाठीमागं दिसतोय तो. त्याच्यात आता हवा असेल टायरमध्ये, आपण हवा सोडून घेतली थोडी, जेणेकरून चिमटायला सोपं जातं. काय बरं का मित्रांनो, हा हा व्यवसाय असा आहे की तुम्ही एक वेळेस गुंतवणूक केली की परत तुम्हाला परत गुंतवणूक जास्त करण्याची गरज लागत नाही. आता सहज जरी सांगायचं म्हणलं की रुपया दोन रुपयाला चिठ्ठी येते होलसेलमध्ये, एक रुपयापर्यंत दोन रुपयापर्यंत साईजच्या नुसार राहते, पण गुंतवणूक कमी राहते. आता ही ट्रॅक्टरची पंक्चर जवळपास आपलं शंभर रुपयाला काढतो आणि एक्स्ट्रा जर पंक्चर निघत असतील तर आपण वीस रुपयाच्या हिशोबाने वरचं पंक्चर लावतो. तर हा जो चिमटा आहे, चिमट्याने बघू शकताय दोन मिनटात टायर रिकामं झालं. काढायला सोपं जातं, चिमट्याने दाबल्यानंतर ठोकाठोक करण्याची गरज लागत नाही. आणि हे शॅम्पूचं पाणी, शॅम्पूचं पाणी टाकल्याच्या नंतर असं टायर खोलायला सोपं जातं, त्याच्यामुळं मी बऱ्यापैकी शॅम्पूचं पाणी वापरतो. आणि आपण मार्तुलचा वापर करतो, सवय लागलेली आहे मला, त्यामुळं मोठे मार्तुल आहेत त्याचा वापर करतो. मार्केटमध्ये काही ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत पंक्चर काढण्याचे. आपण टू व्हीलरची पन्नास रुपयाला काढतो आणि फोर व्हीलर शक्यतो शंभर रुपयालाच काढतो. सगळ्या ट्रॅक्टरचे पुढचे टायर किंवा फोर व्हीलरचे शंभर रुपयाला काढतो. आणि मग बाकी टायर मोठाले असतील त्याचे रेट वेगळे आहेत.
तर माझं सांगण्याचा उद्देश असा आहे की मी जे करतो व्यवसाय तो माझा जोडधंदा आहे. मग शेती करत करत मी पंक्चरचा आणि असं बघू शकताय साईडला दुकान आहे आपली, थोडी टपरी म्हणू शकतो. तर ज शेतकऱ्याच्या मुलांना किंवा गावाकडच्या पोरांना जोडधंदा करणं गरजेचं आहे. कारण शेतीमध्ये तुम्हाला बाराही महिना शाश्वत उत्पन्न मिळणार नाही. कारण कधी अवकाळी पाऊस येतो, कधी दुष्काळ पडतो, क कधी एक भरपूर समस्या आहेत शेतीमध्ये. असं नाही की शेती परवडत नाही म्हणू शकत नाही, शेती परवडते, पण त्याला जोडधंदा पाहिजे. दोन रुपये आपल्याला चालू खर्चाला मिळून जातात. आता माझं ह्याच्यातून चालू खर्च सगळा भागून जातो. त्याच्यामुळं गावात राहणाऱ्या मुलांना कसला तरी एक जोडधंदा पाहिजे. तुम्ही शेळीपालन करा, कोंबड्या करा, तर अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता बघू शकता आपण पण हवा मारून घेतली. हवा मारल्याच्या नंतर आता ह्याला पंक्चर किती आहेत हे लक्षात येईल. टायर खोलून झालं आहे. आता असा हात चेक करताना काय होतं, लक्षात येतं हवा कुठं निघते किंवा काही कधी कधी हवा निघत नाही, पण टायरमध्ये काटा हा टोचलेला असतो. आता माझ्या बोटाखाली बघचा हवा निघत नाही तिथं, पण काटा तसा टोचलेला आहे, टोचून तसंच राहिलेला आहे, ते मी काढला आहे. आणि हे आपण दोनशे लिटर बॅलरचं कट करून पंक्चर चेक करण्यासाठी त्याचं बनवलेलं आहे, स्टँड बनवलेला आहे. बघू शकताय इथं मी काटा काढला होता ती पंक्चर आहे. तिथून मार्किंग अगोदरच केली ती मी. मोठं बॅरल असल्याच्या नंतर काय होतं, तुम्हाला टायर फिरवायला किंवा ते सॉरी ट्यूब फिरवायला आणि चेक करायला सोपं जातं, तकलीफ होत नाही. ह्या ट्यूबला आता दोन पंक्चर आहेत, म्हणजे एकशे वीस रुपये झाले. जवळपास दहा पंधरा मिनटात पंक्चर होते. दहा पंधरा मिनटात तुम्हाला एकशे वीस रुपये कोणी देणार नाही, पण मेहनत आहे, फुकटचे पैसे नाहीत ते, कष्ट आहे. बऱ्याच वेळेस हे काम करताना जखम होते, लागतं, पण गुंतवणूक कमी आहे.
झालं का फोन?
हा व्यवसाय असा आहे की कमी खर्चामध्ये चालू होणारा व्यवसाय.
त्याला काय येते का ते? ए ओके, वीस रुपये. ए बघ, ए बोरा.
आता अशा पद्धतीने आपण मार्किंग करून त्याला ग्राइंडरच्या सहाय्याने घासणार आहेत. आता बऱ्यापैकी लोक कानशीने घासतात, तर आपण बऱ्यापैकी मशनीच्या सहाय्याने काम करतो, कारण आपल्याला बाकीची कामं असतात, पलीकडे दुकानाला गिराईक असतं, त्याच्यामुळं जितकं आवरून पटपट तेवढं आपण आवरून घेतो आणि कामाची फिनिशिंग बी छान येते मशनीच्या सहाय्याने.
खडा होते इधर. हम्म.
ज्यावेळेस आपण मशीनने घासतो त्यावेळेस थोडी फिनिशिंग छान येते आणि जे आपले पॅच मारायचा, टिकली मारायची, चिट्टी चिटकवायची, ती व्यवस्थित चिटकते. त्याच्यामुळे मशीनचं आणि मशीननं घासण्यासाठी एक तुमचा हात व्यवस्थित साफ पाहिजे. आपण थोडं वेल्डिंगचे बी कामं करतो, त्याच्यामुळं आपला हात थोडा साफ आहे, कारण टूब फाटण्याची शक्यता, कारण एवढं लोखंड ते तोडतं त्याच्यामुळं टूब फाटण्याची बी शक्यता जास्त राहते. त्यामुळं थोडंसं ते ज्याचा हात साफ आहे त्यांनीच करायचं ते. अशा पद्धतीने आपण त्याला परत जे टिकली आहे त्याला सुलोचन लावून, टोबाला सुलोचन लावून टिकली लावणार आहेत. आता टिकली लावल्याच्या नंतर साईडला दिसते तुम्हाला ते रोल आहे आता घासण्यासाठी. तो रोल हे आपण घरीच बनवला आहे. वायसर टाकलेला आहे एक पाईपच्या तुकड्याला दोन साईडनं नट होऊन अशा पद्धतीने घासल्यानंतर त्याला ठोकायची गरज लागत नाही, व्यवस्थित चिट्टी टिकली जी आहे चिटकते. आता अशा पद्धतीने टायरमधून हात मारायचा. हात मारल्यानंतर काय होतं, आपण जर फास्ट हात मारला तर एकदम टोकाचे काटे असून द्या, खिळे असून द्या, आतमध्ये असतात, त्यावेळेस हाताला जखम होण्याचे भरपूर चान्स जास्त राहतात. आणि ज्यावेळेस थोडाच काटा बाहेर निघालेला असतो आणि तुम्ही हात जोरात फिरवता तर भरपूर फाटण्याची शक्यता जास्त राहते. ज्यावेळेस मला कापले ते तर हात फिरवताना दमाने फिरवायचा सुरुवातीला काटे बघताना, एकदा हात पूर्ण साफ मारून घ्यायचा, म्हणजे लक्षात येतं काटे आहेत का नाही, असले तर काढून घ्यायचे. काम करताना त्या कामाची तुम्हाला क्वालिटी देता आली पाहिजे. जेही काम करताय तुम्ही ते काम करताना एक छान पद्धतीनं काम झालं पाहिजे. म्हणजे पुढच्या गिरायकाला वाटलं पाहिजे की बाबा खरंच आपलं काम झालं, पैसे दिले बरोबर. दोन रुपये तुम्ही मागून एक एक्स्ट्रा त्यांच्याकडून घ्या, मागून भांडून घ्या, पण काम तेवढ्या क्वालिटीचं तुम्ही द्या. नाहीतर असं नाही की काटे मारले, हात टायरमधून मारला, करायचं चेक म्हणून केलं, असं नाही. व्यवस्थित काम करा, टिकल्या व्यवस्थित चिटकवा. मग कसं आहे, कोणतंही काम करताना तुम्ही जर इमानदारीने केलं तर ते दोन रुपये तुम्हाला ते घेतलेले दोन रुपये तुम्हाला तुमच्या कामाचे एक चांगले का पैसे चांगले पैसे असतात असं वाटतं, जेणेकरून ते आपल्याला पचले पाहिजेत. साध्या गोष्टी सोप्या आपण शब्दात म्हणू शकतो, ते घेतलेले पैसे हरामचे नसले नाही झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं क्वालिटीचं काम करा. आता शॅम्पूचं पाणी जसं मी टाकलं, आता बघितलं तुम्ही, शॅम्पूचं पाणी टाकल्याच्या नंतर काय होतं, टायर बसायला किंवा काढायला सोपं जातं. मग सांगितलं तुम्हाला. आता हे टायर अशा पद्धतीने एक बघू शकता तुम्ही, एक वीस तीस सेकंदात ते टायर लॉक झालं. आणि ज्यावेळेस आपण हवा मारतो त्यावेळेस ते काय होतं, वाल आत जातो, म्हणून वाल आत जाऊ नये म्हणून आपण मारतो साह्याने किंवा पकड साह्याने असा दाबून धरायचा किंवा बाहेर धरायचा ओढून. कारण हवा मारताना थोडी हवा आत जा आत गेली की एक कदाचित एखाद्या वेळेस वाल आत सुटतो, तर मग परत टायर खोलावं लागतं. टायर खोलायची झंझट, परत ते परत डबल डबल तेच तेच करण्यापेक्षा थोडंसं दहा दहा पर्सेंट हवा बसूस तर हे करायचं, दाबून धरायचं. आता आपलं टायरला हवा मारून झाली तर आपण बसवताना दमाने बसवायचं. एक वेळेस लॉक झालं नटामध्ये की पहिले जे वायसर आहेत वायसर लावून घ्यायचे. आणि वायसर लावून घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण नट बसवतो, नट बसवताना विरुद्ध साईडचे नट आवळायचे कधी पण.
जसा ह्या साईडचा खालचा आवळा आहे त्याच्याच विरुद्ध साईडचा वरचा आवळाचा, म्हणजे व्यवस्थित लॉक होतं टायर. आणि हा चोवीसचा बीट पाना आहे, चोवीसचे नट बसतं, चोवीसचे पाण्या बसतं त्याला. तर आपण सगळं मशीनच्या साहाय्यानंच करतो, आपलं सोपं जातं. तर अशा पद्धतीनं आपण टायर करून फिट केलं आहे. कमी खर्चामध्ये दोन रुपये चांगले कसे भेटतील हे आपण सांगितलं आहे. आपल्याला परवडतो व्यवसाय. एक चार पाच गाड्यांना चार पाचशे रुपये आपल्या दिवसाचं गावात खेड्यात मस्त झाले. तर कसा व्हिडिओ वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद. राम राम.